पाय घसरल्याने हिवरा नदी पात्रातील पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेल्या मुलीचा मृतदेह शोध मोहिमेत 2 दिवसानंतर नदीपात्रात मिळून आल्याने वडगाव टेक परिसरात दुःखाचा डोंगर कोसळला आहे. Pachora तालुक्यातील वडगाव टेक येथील नववीतील विद्यार्थिनी निकिता संतोष भालेराव ही शुक्रवारी दिनांक 19 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 1:30 वाजेच्या सुमारास मामीसह वडगाव टेक नदी पात्रात धुणे धुत असताना पाय घसरल्याने पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली होती. यावेळी तिला वाचवण्यासाठी गेलेल्या तिच्या मामीला नागरिकांच्या सहाय्याने वाचवण्यात यश आले होते. परंतु निकिताचा शोध नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन व पट्टीच्या पोहणाऱ्यांकडून 2 दिवसांपासून सुरू होता. परंतु निकिता मिळून येत नसल्याने शोध कार्य सुरूच होते. निकिता नदीच्या पाण्यात वाहून गेल्याची बातमी कळताच तिच्या आजोबांनी देखील प्राण सोडले होते. शुक्रवारपासून निकिताचा शोध सुरू होता. यासाठी Pachora नगरपालिकेचे बचाव पथक घटनास्थळावर ठाण मांडून होते. बोटी ट्यूबच्या सहाय्याने शनिवारी दिवसभर शोध सुरू होता. जळगाव जिल्ह्याच्या खासदार स्मिता वाघ यांनी शुक्रवारी रात्री उशिरा या कुटुंबाची भेट घेऊन सांत्वन केले. शनिवारी सकाळपासून Pachora भडगाव मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील वडगाव टेक येथे ठाण मांडून होते. सोबतच जीपचे सदस्य पदमसिंह पाटील, नायब तहसीलदार विनोद कुमावत यांच्यासह महसूल विभागाचे कर्मचारी, सरपंच भगवान पाटील, पालिकेचे बचाव पथक ठाण मांडून होते. यावेळी पट्टीच्या पोहणाऱ्यांकडून शोध मोहिमेला गती दिली होती. ड्रोनचा वापर यावेळी करण्यात आला आणि या शोध कार्यास पूर्णत्वास नेण्यात आले. अखेर आज दिनांक 21 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास निकिताचा मृतदेह परधाडे शेत शिवारातील वसंत पोस्टमन व SP Patil यांच्या शेताजवळील नदी पात्रात झुडपात अडकलेल्या अवस्थेत आढळून आला. घटनेची माहिती मिळताच Pachora पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत रुग्णवाहिका चालक निळू पाटील यांच्या मदतीने मृतदेहास Pachora ग्रामीण रुग्णालयाकडे रवाना केले आहे. वाहून गेलेल्या निकिताच्या वडिलांचे निधन झालेल्या असल्याने तिची आई आपल्या दोन्ही मुलींना घेऊन माहेरी वडिलांच्या आश्रयाने वडगाव टेक येथे वास्तव्यास आहे. या घटनेने परिसरात शोककळा पसरली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.